नमस्कार. आकाश खूपच अस्वस्थ असतो, कारण भूमीने तर आकाशजवळ घटस्फोट मागितलेला असतो. आकाश रस्त्यावरून गाडी चालवत असताना आकाशच्या डोक्यात सारखा भूमीबद्दलचा विषयच चालू असतो. तो म्हणत असतो, भूमी, तू माझ्याशी असं कसं काय वागू शकतेस? मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती भूमी. तू माझ्याजवळून मुक्त होण्याचा विचार करतेस, तुला माझ्यासोबत राहायचं नाही, असं का वागतेस तू? तेवढ्यात वाटेत त्याला पारितोष भेटतो. पारितोष आकाशच्या गाडीचा पाठलाग करत असतो. शेवटी आकाश गाडी थांबवतो आणि खाली उतरतो. आकाश पारितोषला बोलतो, पारितोष, काय चाललंय तुझं? का सारखा सारखा माझा पाठलाग करतोस? तेव्हा पारितोष बोलतो, खरं सांगायचं तर स्वतःला आधी विचार, तू असा का वागतोयस? अरे जरा विचार करून वागत जा ना. अरे भूमीने जर का असा निर्णय घेतलाय तर तो तुझ्या भल्यासाठीच घेतला असेल. तुला खरंच वाटतं की भूमीला खरोखर तुझ्यापासून घटस्फोट पाहिजे? अरे स्वतःच्या मनाला विचार, जी भूमी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, ज्या भूमीच्या मनात फक्त आणि फक्त तुझे विचार चालू असतात, माझ्या आकाशला हे आवडतं, माझ्या आकाशला ते आवडतं, माझ्या आकाशच्या भल्याचं काय आहे यासाठी ती प्रयत्न करत असते, ती भूमी तुझ्यापासून वेगळं होईल? आकाश नाही, तिने हे सर्व जे काही केलंय ना ते मुद्दामून केलंय. एवढी साधी अक्कल तुला कशी नाही रे? अरे या प्रॉपर्टीचा जो तिने हक्क मागितलाय तो तिने मुद्दामून मागितलाय, कारण ही सगळी प्रॉपर्टी तू त्या रागिणी पटवर्धन हिच्या नावावरती करणार होतास म्हणून. अरे भूमीला हे सर्व करायचं नव्हतं आणि तिच्याकडे हा शेवटचा पर्याय होता म्हणून ती तसं वागली. तेवढ्यात मात्र तांडेलची बायको स्वतःला लपवत लपवत तिथून जात असते. त्याच वेळेला तिचा धक्का आकाशला लागतो. तेव्हा आकाश तिच्याकडे बघतो आणि बोलतो, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा मात्र तांडेलची बायको लपत लपत आकाशच्या गाडीत बसते आणि म्हणते, आकाशराव, अहो माझं चुकलं, मला माफ करा. अहो आकाशराव खरंच, अहो त्या बाईने मला मारायला गुंड पाठवलेत, अहो काय करू मी सांगा ना आकाशराव. अहो ती बाई माझा काही पाठलाग सोडत नाही. आधीच त्या बाईने माझ्या नवऱ्याचा जीव घेतला आणि आता माझा जीव घेण्याचा प्रयत्न करते, कारण तिला असं वाटतंय की मी सत्य सर्व तुम्हाला सांगेन. तेव्हा पारितोष सुद्धा तिथेच असतो. त्याच वेळेला आकाश बोलतो, कोण बाई, कसलं सत्य, मला तुम्ही नीट सांगू शकता का? तेव्हा लगेच तांडेलची बायको बोलते, अहो तीच बाई, तुमची आत्या. अहो तुम्ही विश्वास का ठेवत नाही?
अहो तुमच्या बायकोला सर्व काही माहिती आहे, तिने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता. अहो तुमची आत्या खरंच खूप खतरनाक आहे, खतरनाक. तिने जर का ठरवलं ना तर माझा जीव घेईल हो ती. अहो प्लीज मला वाचवा हो या सर्वमधून. त्याच वेळेला आकाश बोलतो, बस झाली या तुमची नाटकं, बस झाली. तेवढ्यात मात्र आकाशच्या शेजारी गाडीच्या गुंड आलेले असतात. तांडेलची बायको लगेच गाडीत झोपते, त्यामुळे त्या गुंडांना ती दिसत नाही. त्यावेळेला ती आकाशला म्हणत असते, प्लीज साहेब सांगू नका, नाहीतर हे गुंड माझा जीव घेतील हो. अहो माझी लहान लहान मुलं आहेत, अहो बापाचा आधार तर नाहीच त्यांना, निदान आईचा तरी असावा. अहो ती बाई खरंच खूप खतरनाक आहे, ती माझा जीव कधीही घेऊ शकते, त्या बाईपासून तुम्हाला सुद्धा धोका आहे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, गप्प बसा हो, मी तुम्हाला त्या गुंडांपासून वाचवलं कारण फक्त आणि फक्त माणुसकी म्हणून. पण तुम्ही जर का माझ्या आत्याला बदनाम करण्याचा विचार करत असाल तर मला हे अजिबात पटणार नाही. त्याच वेळेला लगेच तांडेलची बायको बोलते, अहो तेच तर तुम्ही चुकताय, अहो तुमची आत्या दिसते तशी नाही, एक नंबरची नालायक मूर्खबाई आहे ती. अहो तुम्हाला पुरावा पाहिजे ना, हा घ्या माझ्या नवऱ्याचा मोबाईल. अहो हा माझ्याजवळ आहे म्हणून तर ती आजपर्यंत मला पैसे देत आली, पण आता मात्र तिला पैसे देणं खूपच कठीण झालं, म्हणून तिने ठरवलं की मला मारून टाकावं आणि म्हणूनच ती प्रयत्न करत होती, पण तिचे हे सर्व प्रयत्न मी हाणून पाडले. आणि आज मात्र मला कळून चुकलंय की काही झालं तरी सुद्धा मी त्या बाईला जिंकू देणार नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, तांडेलचा फोन, आणि आकाश लगेच तांडेलचा फोन चेक करतो. रागिणीचं सगळं रेकॉर्डिंग, रागिणीचे सगळे कॉन्टॅक्ट त्याच्यामध्ये असतात. ते बघून आकाशला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याच्यामध्ये एक व्हिडिओ सुद्धा असतो आणि तो व्हिडिओ बघून तर आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण तो व्हिडिओ दुसरा तिसरा कोणताही नसून बॉम्ब ब्लास्टचा व्हिडिओ असतो. तेव्हा रागिणी तांडेलला भेटायला तिथे गेलेली असते आणि ती म्हणत असते, काही झालं तरी ही भूमी आणि आकाश सापडले नाही पाहिजेत, काही झालं तरी लवकरात लवकर या बॉम्ब ब्लास्टमध्ये त्यांचा जीव गेला पाहिजे. त्यावेळेला तांडेलने रागिणीला शब्द दिलेला असतो, मॅडम तुम्ही अजिबात काळजी करू नका, हे काम मी अगदी यशस्वी पार पाडणार, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, तुम्ही फक्त पैसे तयार ठेवा. त्याच वेळेला रागिणी बोलते, पैशाचा हिशोब तर तुम्ही ठेवूच नका, तुम्ही फक्त या दोघांचा खेळ खल्लास करा, मी तुमच्यावरती पैशाचा वर्षाव करेन, तुम्ही काळजी करू नका, पाण्यासारखा पैसा देईन मी तुम्हाला. तेव्हा तांडेल बोलतो, मग तर झालंच, मग कशाला बोलताय तुम्ही?
मी तुमचं काम चोख करतो. तेव्हा मात्र आकाशच्या हातातील मोबाईल खाली पडतो आणि आकाश हादरतो. तेव्हा पारितोष बोलतो, आकाश, कधी कधी आपल्या जवळची जी माणसं असतात ना, आपल्यावरती खूप प्रेम करतात, नितांत प्रेम करतात असं दाखवत असतात, पण खरी माणसं तीच विश्वासघातकी असतात. आकाश, जरा समजून घेत जा. अरे भूमी तुझ्यावरती नितांत प्रेम करतात, तुझी काळजी असते त्यांना, म्हणून तर त्या धडपडत असतात तुला या सर्व गोष्टींमधून बाहेर काढण्यासाठी. तुला प्रत्येक वेळेला या बाईचा चेहरा दाखवण्याचा प्रयत्न करत असतात, पण तुला मात्र अजिबात त्याची जाणीव नाही आकाश. का कुणास ठाऊक, इथे तर तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केलाय, पण नक्कीच त्या बाईने तुझ्या आई वडिलांचा सुद्धा जीव घेण्याचा प्रयत्न केला असणार. अरे केला काय, उलट तो तर साक्षात झालाय. तुझे आई वडील तुझ्याजवळ नाहीयेत आकाश. अरे हेच तर सत्य समजून घे. तेव्हा मात्र आकाश हादरतो आणि आकाश म्हणतो, माझं चुकलं, माझं चुकलं पारितोष, मी माझ्या भूमीवरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण मी मात्र या मूर्ख बाईवरती विश्वास ठेवला. मला खरंच कळत नाही आता मी कसा माझ्या भूमीचा सामना करू. तेवढ्यात मात्र तिथे भूमी येते आणि बोलते, आकाश, तुला माझा सामना करायची कधीपासून लाज वाटायला लागली? आणि भीती तर वाटायची गरजच नाही आकाश, कारण ही भूमी तुझ्यासोबत कायम असणार आणि तुझ्यासाठी कायम अवेलेबल असणार. हे ऐकून मात्र आकाशला खूपच मोठा धक्का बसतो. आकाश बाहेर येतो आणि भूमीला मिठी मारतो आणि रडायची सुरुवात करतो. तेव्हा भूमी बोलते, आकाश, आता रडायचे दिवस संपले, आता लढायचे दिवस आले. आणि लढायचं जर का असेल ना तर स्वतःला ठाम उभा कर, स्वतःमध्ये ती हिंमत आण की मला माझ्या रागिणी आत्या विरोधात लढायचं आहे, तिला ती शिक्षा द्यायची आहे. आकाश, जेव्हा मला सत्य कळलं तेव्हा तर माझा विश्वासच बसत नव्हता की रागिणी आत्या असं वागू शकतात, पण त्या बाईचा मूळ चेहरा माझ्या समोर आला तेव्हा मात्र मी मनाशी ठाम केलं, या बाईला मी कधी नाही कधीतरी शिक्षा देणार, या बाईची कधी नाही कधीतरी मी धिंड काढणार. आणि तेव्हापासून मी कठोर बोलायला लागली या बाईच्या बाबतीत. तेव्हा आकाश बोलतो, भूमी खरंच तुला मानलं पाहिजे, तू एवढं सगळं करत होतीस पण मला मात्र ते दिसत नव्हतं भूमी. तेव्हा मात्र भूमी बोलते, जाऊ देत ना, आता समजलंय ना, वेळ हातातून गेलेली नाही आकाश, अजून सुद्धा वेळ हातात आहे. तू त्या बाईला धक्के मारून घराबाहेर काढू शकतोस, पण आपल्याजवळ जोपर्यंत आपल्या आई वडिलांचे पुरावे येत नाही, आपल्या आई वडिलांना नक्की कुणी मारलं हा पुरावा जोपर्यंत भेटत नाही ना तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. हे ऐकून आकाशला खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला आकाश बोलतो, भूमी तू काळजी करू नकोस, तो पुरावा आपल्या हातात लवकरात लवकर असेल आणि तो पुरावा आपल्या हातात असणारच.
तेव्हा पारितोष बोलतो, आकाश, आज तू भूमीवरती विश्वास ठेवलास, पण आता यापुढे भूमीवरतीच विश्वास ठेवायचा, पण अजिबात खबर त्या बाईला लागली नाही पाहिजे. त्या बाईला जर का खबर लागली ना तर ती आपलं आयुष्य उद्ध्वस्त करेल. तिला तिची लायकी दाखवलीच पाहिजे आणि त्यासाठी तू स्वतः ठाम उभा राहा आणि तरच या सर्व गोष्टी पॉसिबल होऊ शकतात. तेव्हा मात्र आकाश चांगलाच हादरतो आणि म्हणतो, तुम्ही काळजीच करू नका, मी सर्व काही नीट करेन, कुणालाही काळजी करायची गरज नाही. आता त्या रागिणी पटवर्धनचा चॅप्टर कायमचा क्लोज होणार आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. आता मात्र त्या रागिणी पटवर्धनला मी तिची लायकी दाखवणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणी पटवर्धनचा चॅप्टर क्लोज करून भूमी आकाश सुखाचा संसार करू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.